चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण दोडक्याची भाजी. त्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, टमाटा, शेंगदाण्याचं कूट. आता याला स्वच्छ चिरून घेणार आहे. हे बघा, असं छानसं चिरून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी मुगाची डाळ भिजत टाकली. मुगाची डाळ टाकून करणार आहोत. टमाटा आणि सगळं चिरून घेतलं. आता टाकणार आहोत फोडणी. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण 2 पळ्या तेल. आता टाकत आहोत 1 चम्मच जिरे, कढीपत्ता, लसूण, लसूण थोडंसं लाल झालं. आता टाकत आहोत आपण टमाटा एक. छानसं परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकत आहोत टमाटा विरघळण्यासाठी आणि थोडीशी कोथिंबीर. बघा, टमाटा छानसं विरघळला आहे. आता टाकत आहोत आपण मसाले, धना पावडर, कांदा लसूण मसाला, घरचा काळा तिखट, लाल तिखट, हळद, हिंग. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत. आता टाकत आहोत आपण डाळ आणि दोडका. आता टाकणार आहोत पाणी. आता टाकत आहोत आपण पाणी. 1-2 चमच शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मीठ, मगाशी थोडं टाकलं.
यात मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे, शिजून म्हणजे थोडं होईल. 10-15 मिनटं आपण छानसं याला शिजून घेणार आहोत. हे बघा, आपली भाजी रेडी झाली.
त्याची शिक्षा मी भोगते आता. आणि पूर्ण भोगूनच बाहेर पडले.
आणि इकडे वरण पण रेडी आहे आपलं.
टाइम भेटेल तेव्हा काही पण म्हणजे जे पण होणार.
गॅस बंद करते.
ठाम डिसिजन आलेली आहे, तुला नक्की सोडून नाही बघायचं. म्हणजे तुझं परवापर्यंत नव्हतं. जर तुझं एवढे चेंजेस तुझ्या
आणि बाजरीची भाकरी केली मी. आता थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते, त्यामुळं. हे बघा, आपलं असं ताट रेडी आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. हे बघा, दोडक्याची भाजी मस्त लाल तर्रीदार. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.